भवतु भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्माचरणाचा ऱ्हास होईल आणि अधर्म वाढेल तेव्हा तेव्हा आणि तिथे तिथे मी स्वतः अवतरित होईन, असे भगवद्गीतेमध्ये स्वतः श्रीकृष्ण सांगतात. श्रीकृष्ण तर लवकरच अवतरित होणार आहेत, पण श्रीकृष्णरूपी आज आपल्या या आई वृद्धाश्रमाचे संस्थापक माननीय श्री संजयजी भोसले साहेब यांच्यासाठी एकदा प्लीज मी टाळ्या वाजवण्याची विनंती करतो. इथे तुम्हाला ही भव्यता आणि दिव्यता दिसत आहे, पण ही नाण्याची एक बाजू आहे. नाण्याची दुसरी बाजू जर तुम्ही बघायला गेला तर अक्षरशः उपासमारीची गोष्ट असू दे, दवाखान्याची गोष्ट असू दे, दुष्काळाची गोष्ट असू दे, आपण आपल्या घरामध्ये सर्वजण सुखात आहोत. पण नाण्याची दुसरी बाजू एकदा कृपया तुम्ही डोकावून पहा, ही मी तुम्हाला विनंती करतो. मी दोनच गोष्टी सांगतो आणि माझे बोलणे इथे थांबवतो. आश्रमामध्ये आई वृद्धाश्रम, एक आई, एक स्त्री ही तिचं आईपणाचं जे मातृत्व पण आहे ती ती चांगल्या पद्धतीने निभावते. पण तीच स्त्री जेव्हा एक सून होते आणि एक सासू होते, ते तिचं काम ती व्यवस्थितपणे पार पाडत नाही असं मला वाटतं, आणि त्यामुळेच ही वृद्धाश्रमाची निर्मिती व्हायला सुरू झालेली आहे. तुम्ही गोष्ट गांभीर्यानं बघा आणि याची सत्यता आणि याचं मूळ पहा. वृद्धाश्रम निर्माण होण्याची गोष्ट का निर्मिती झाली? एक आई तिच्या मुलाला खूप चांगल्या पद्धतीने सांभाळते, पण आपल्या सासू सासऱ्यांना ती त्याच पद्धतीनं त्याच मातृत्वानं वृद्धाश्रमांची निर्मिती होणार नाही. तेव्हा मी कृपया तुम्हाला विनंती करतो, आपण आई वडिलांचे ऋण कधीही फेडू शकणार नाही आहे. दुसरी गोष्ट एक मी विनंती करतो तुम्हाला की कृपया प्रत्येक महिन्याला तुमच्या इन्कममधील थोडासा एक रुपया म्हणतोय मी, फक्त एक रुपया थोडंसं तुम्ही आई वृद्धाश्रमासाठी दानधर्म करा आणि संजयजी भोसले यांना तुम्ही सहकार्य करा. कारण का आजच्या जेवणाची जुळणा झाली, मी जेवणाची म्हणतोय, आजच्या जेवणाची जुळणा झाली पण उद्याचं काय म्हणून आजच्या रात्री त्यांना झोप लागत नाही. ही एक विदारक परिस्थिती आहे. जेवणाचं असू दे, स्मशानभूमीच्या लाकडाची गोष्ट असू दे, अशा अशा गोष्टीसाठी ज्यांचा लांब लांबपर्यंत त्या, त्या लोकांशी संबंध नाही, अशा लोकांसाठी ते रात्रंदिवस झटा लागलेत. हं? तर प्लीज तुम्हाला मी विनंती करतो, आज तुम्हाला आई वृद्धाश्रमासाठी इथं तुम्ही आलेले आहात, मान्यवर आहात, पुरस्कर्ते आहात, पण एकदा डोकावून पहा तिकडं आणि होईल तेवढं एकदा मदत केली म्हणून थांबू नका. तर तुम्ही प्रत्येक महिन्याला अर्धा किलो असू दे, एक किलो असू दे, काही ना काहीतरी अन्न स्वरूपात असू दे, पैशाच्या स्वरूपात असू, असू दे, तुम्ही मदत करा. धन्यवाद.